श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात तैलचित्राचे अनावरण. गुरुपौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न. श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठामध्ये श्री श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी आणि सद्गुरू श्रोतब्रह्म ईश्वरानंद महास्वामीजी यांच्या तैलचित्राचे अनावरण जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, डॉक्टर सुहास पुजार यांच्या हस्ते करण्यात आले. गुरुपौर्णिमेनिमित्त मठाधीश श्री शिवपुत्र महास्वामीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रम करण्यात आले. या प्रसंगी कृष्णात पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मठात बसवण्यात आलेल्या सौर ऊर्जा निर्मिती संचाचेही उद्घाटन सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी दत्तयाग आणि रुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर परमपूज्य सद्गुरू श्रोतब्रह्म ईश्वरानंद महास्वामीजी यांची महापूजा करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, अतिरिक्त कार्यकारी अभियंता प्रदीप मोरे, महापालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील, उद्योगपती सतीश कुलकर्णी, कृष्णात पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमात सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, MIDC police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विजय खोमणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत चंदनशिवे, महाराष्ट्र राज्य वीज वितरण केंद्राचे पुंडलिक कुंभार, ॲडव्होकेट संतोष होसमनी, सुरेश शेडशा, महेश नांदगावकर, जयकांत थोरात आदी उपस्थित होते.
झालेले आहेत. एक तर हे आपल्या सगळ्यांना माहिती की हा मठ गेले 7-8 वर्ष बांधून पूर्ण झाला. या निमित्ताने आपल्या मठाचे शिष्य प्रमाणे प्रणाली कार्यान्वित होत आहे. त्यामुळे त्याचं उद्घाटन आज या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आदरणीय आपले जे दोन्ही प्रमुख आपले जे अतिथी आहेत.
ಅಂದರು ಶರಣರಲ್ಲಿ ಶಿವ ಶರಣರೆನಿಸಿದರು ಈಶ್ವರನಂದರು. ಸಿಂಧೂರ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಜನಸಿ ಬಂದರು ಗುರುವಿಗಾನಂದ.
ತಂದೆ ಬಸವಾರೂಢ, ತಾಯಿ ಬಂಗಾರಮ್ಮ ಮಾಡಿದ ಭಕ್ತಿ.
ತಂದೆ ಬಸವಾರೂಢ, ತಾಯಿ ಬಂಗಾರಮ್ಮ ಮಾಡಿದ ಭಕ್ತಿ.
ಕೈಲಾಸದಿಂದ ಪರಶಿವ ನೋಡಿ ಹುಡುಕಿದರು ಯುಕ್ತಿ.
ಕಳಸದಿಂದ ಪರಶಿವ ನೋಡಿ ಹುಡುಕಿದರು ಮುಕ್ತಿ.
ಹರ್ಷದ ಬ್ರಹ್ಮ ವಿಷ್ಣು ರುದ್ರರು ನೀಡಿದರು ಶಕ್ತಿ.
ಹರ್ಷದಿ ಬ್ರಹ್ಮ ವಿಷ್ಣು ರುದ್ರರು ನೀಡಿದರು ಶಕ್ತಿ.
ದೇವಲೋಕದ ಸುರಮುನಿಗಳು ಸುರಸಿದರು ಸೃಷ್ಟಿ.
ದೇವಲೋಕದ ಸುರಮುನಿಗಳು ಸುರಿಸಿದರು ಸೃಷ್ಟಿ. ಶರಣರ ರೂಪ ಶರಣರೆನಿಸಿದರು ಈಶ್ವರನಂದರು ಶರಣ.
लीला केलेला होता की आजच्या दिवशी माझ्या हातून आप्पांची सेवा घडणार होती. त्याच्यासाठी एक वर्षापासूनचा एक प्रयत्न घडत होता. माझ्या गुरु सतीश अण्णा कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रयत्न करत होतो आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आप्पाजींच्या आशीर्वादाने आपण आपल्या मठासाठी सौर ऊर्जा निर्मिती संच शासनाकडून आणू शकलो. तर खरं तर आमच्या सतीश अण्णांनी याचं श्रेय मला दिलेलं आहे. खरं तर हे श्रेय माझं नसून त्यांनी मला जे आतापर्यंत केलेलं मार्गदर्शन आहे त्याच्यातून हे सर्व घडलेलं आहे. मला याचे येथं परत एकदा अधोरेखित करायचं आहे, आप्पाजींचा महिमा आघात आहे, हे त्याचं एक उदाहरण आहे. हे असे आपल्या आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात छोटे छोटे दृष्टांत घडत असतात. खरं तर हा विद्युत संच मंजूर आपल्याला एक वर्षापूर्वी झाला होता, पण त्याचा मुहूर्त हा गुरुपौर्णिमेचाच होता आणि म्हणून आजच्या दिवसापर्यंत ते काम राहिलेलं होतं. आणि आता आमच्या सतीश अण्णांनी आमच्या MSCBच्या अधिकाऱ्यांचं अभिनंदन केलेलं आहे. खरं तर त्यांचं मीही आभार मानतो, कारण ठरवून 3 दिवसामध्ये त्यांनी आपल्याला पूर्ण सेट लावून दिलेला आहे. यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पण ह्या कार्यासाठी झटणाऱ्या सर्वांना मी परत एकदा आभार मानतो. आप्पाजींच्या चरणी नमस्कार करतो आणि माझे मनोगत थांबवतो. नमस्कार.
ಸಿದ್ಧಾರೂಢ ಸ್ವಾಮಿ ಮಹಾರಾಜ की. ಸಿದ್ಧ ಬಂದನ ನೋಡ ತಂಗಿ, ಸಾಧು ಬಂದನ ನೋಡ. ಶಿವ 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 ಶಿವಾಯ ನಮಃ. ಅನ್ನಪೂರ್ಣೇಶ್ವರಿ ಮಾತಾ ಕಿ, ಚಾಮುಂಡೇಶ್ವರಿ ಮಾತಾ, ಸದ್ಗುರು ಸಿದ್ಧಾರೂಢ ಸ್ವಾಮಿ ಮಹಾರಾಜ ಕಿ, ಗುರುದೇವ ಬಸವಾರೂಢ ಸ್ವಾಮಿ ಮಹಾರಾಜ ಕಿ, ಸಾಧು ಸಂತ ಮಹಾರಾಜ ಕಿ ಜೈ. ಜೈ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ರೇವಣ ಶರಣಾಯ ಗುರು ಪ್ರಣಮಾಮಿ ಬಸವಾರೂಢಾಯ ಗುರು.
मनापासून हार्दिक शुभेच्छा. पूजनीय अप्पाजी, पूजनीय शिवपुत्र महास्वामीजी, आमच्या पोलीस डिपार्टमेंट
असे भक्त आज या ठिकाणी अभिमानाने असं सांगावं असं वाटतं की या मठामध्ये आजपासून वीज निर्मितीचं एक केंद्र सुरू झालेलं आहे, ज्याच्यामध्ये सोलर पॅनलचं सिस्टम बसवलेलं आहे, ज्याच्यामध्ये विजेची बचत होऊन या मठामध्ये विना खंड विद्युत पुरवठा सुरळीत राहणार आहे. मला या ठिकाणी प्रकर्षानं असं सांगावं असं वाटेल की आपला धर्म टिकला तर समाज टिकतो, राष्ट्र टिकतो आणि आपण.